नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. अवैध झाडे कटाईला जोरात उधाण. प्रत्येक घडीला साबीर पटेल यांनी अनेक वेळा तक्रारी व निवेदन दिली तरीसुद्धा चौकशी होत नाही. आता रस्त्यावर उतरून आंदोलन करू, नाहीतर आत्मदहन करू, असा इशारा भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष तथा भाजपचे कार्यकर्ते साबीर पटेल बोलत होते. मायभूमी न्यूजसाठी गजानन धंदरे, बुलढाणा.
मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता म्हणून विशेष बोलणं करतो की बुलढाणा जिल्ह्यामध्ये मराठीमध्ये शंभर खेप म्हटलं मी यांना की तुमचं देवाणघेवाण बंद करा. आज सकाळी बी मोठ्या सकाळी गवस मॅडमला फोन लावला, सांगितलं की बुवा जंगलात सगळ्या गाड्या गेलेल्या आहे. यांचा बारोबार आम्हाला म्हणणं येते की तुम्ही गाड्या धरून द्या, म्हणजे आम्ही इतके रिकामे आहो की सरकारच्या घरी जाऊन आमच्या घरची, आमच्या बापाची, आमच्या मुलाची धावलेल कमाईची भाकर खाऊन त्यांचे कामं करून बी यांना आमच्या हातानं स्वतः गाड्या धरून द्यावा, तर हे पगार कशाबद्दल घेतात? हा क किती वेळ सरकारकडून तक्रार केली, हे काही स कर्मचारी जितकी बी आहे वन विभागचे हे काही लक्ष घेत नाही. त्यांचा इतका दूर लक्ष असल्यावर सगळ्या गाड्या सुरू झालेल्या आहे. आज तूर निघली नाही, हरभरा काही झाला नाही, काही सोयाबीन झालं नाही. लोकांना ज्याला गरज असेल त्याला एक झाड इकलं, दहा दहा शेतकऱ्यांचं नुकसान होते, गाडी जाते तो. हे कोणी ऐकायला तयार नाही. बारोबार हेच तक्रार लावा तर याचा कधी न्याय मिळेल? त्याच्याकरता पुन्हा मागच्या वर्षी आम्ही धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता, पण यावेळी घासलेट घेऊन किंवा पेट्रोल घेऊन पाच लिटरचं यांच्या कार्यालयावर राणीबागमध्ये बुलढाणा इथे आत्मदहन करण्याची तयारी करणार आहो. पण यांना लक्ष घेतलं तर ठीक आहे, नाही तो हे बारोबार कदलोकच तक्रार करा, न्यूजवाल्याला पैसा जोडून गमावा, जनताला तोंड द्यावा, सरकारचं काम करा. और शेवटी हे कर्मचारी काही करत नाही. आज मोठ्या सकाळी हे नागरे साहेबाला फोन लावला, खामगाव वन विभागाला, नागरे साहेबाला लावला, आपटे साहेबाला लावला, धरपकड साहेबाला लावला, कोणा फोन उचललं नाही. काहून की यांचं देवाणघेवाण सुरू असल्यामुळे माल रात्री येते, मा मशिनाचा जे टाईम आहे आठ वाजताचा हे निघून गेला. मशीनं चार वाजता रातपासून सुरू होत आहे, अकरा वाजेपर्यंत सगळं नवा माल येऊन जे येते एक.